पुढची बातमी बांगलादेश संदर्भातली. बांगलादेशमध्ये सध्या जी अस्थिरता निर्माण झाली आहे त्याचा भारताला काय धोका आहे? शेख हसीनांनी बांगलादेश सोडल्यावर भारतावर काय परिणाम होतील आणि बांगलादेशच्या निमित्तानं भारताच्या शेजारी राष्ट्रांचा काय डाव आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी पाहूया NDTV मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट.
बांगलादेशातलं हे चित्र भारतासाठी धोकादायक आहे. शेख हसीना बांगलादेशातल्या सत्तेतून पायउतार होणं आणि बांगलादेश लष्कराच्या ताब्यात जाणं हा भारतासाठी मोठा धक्का आहे. आता शेख हसीनांनी देश सोडताच बांगलादेशातल्या हिंदूंवर हल्ले सुरू झालेत. पुढे काय वाढून ठेवलंय त्याचा अंदाज यावरून येऊ शकेल. गेल्या 15 वर्षांपासून सत्तेत असलेल्या शेख हसीनांची भूमिका ही कायमच भारतधार्जिणी राहिली होती. 15 वर्षात भारत आणि बांगलादेशाचे व्यापारी आणि राजकीय संबंध उत्तम होते. बांगलादेशातल्या अल्पसंख्याक हिंदूंबद्दल शेख हसीना यांची भूमिका उदारमतवादी होती. मुस्लिम धर्मियांनीही दुर्गापूजेत सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा हसीना यांनी केलं होतं. सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची असलेली बांगलादेशची भूमी हसीनांनी दहशतवादी कारवायांसाठी वापरू दिली नाही. इतकंच नव्हे तर चीनमधल्याच बैठकीला उपस्थित राहून भारताच्या बाजूनं भूमिका घ्यायचं धाडस शेख हसीना यांनी दाखवलं होतं.
काही दिवसांपूर्वीच या शेख हसीना चायनामध्ये गेल्या होत्या. 5 दिवसांचा त्यांचा दौरा होता, पण 3 दिवसातच त्यांनी जो आहे तो दौरा आटोपला आणि त्या वापस त्या ठिकाणी आल्या. त्यामधला एक महत्वाचा मुद्दा होता की तीस्ता वॉटर शेअरिंग प्रोजेक्ट. चायनाला असं वाटलं की आम्ही जास्तीत जास्त दबाव टाकून आपण जास्तीत जास्त जे आहे त्या ठिकाणी सगळे टर्म्स कंडिशन, पैसा त्या ठिकाणी ओतून एक प्रकारे जे आहे भारताला या तिस्ता वॉटर शेअरिंग प्रोजेक्टमधून जे आहे बाहेर लोटू शकू. पण कुठेतरी शेख हसीनाने जे आहे प्रो इंडिया भूमिका घेतली, हे चायनाला त्या ठिकाणी रुचलं नाही आणि त्यामुळे त्यांनी जे आहे शेख हसीनांना रिमूव्ह करण्यासाठी म्हणजे पहिल्यापासूनच प्रयत्न होते, पण त्यांनी जे आहे आणखीन प्रयत्न त्या ठिकाणी वाढवलेले असतील.
शेख हसीनांची भारताला पूरक आणि दहशतवाद विरोधी भूमिका होती. आता बांगलादेशातल्या सत्तांतरानंतर आणखी एका शेजाऱ्यानं भारताची डोकेदुखी वाढवली आहे. हिंदूंवर हल्ले वाढत राहिले तर बांगलादेशातून निर्वासितांचे लोंढेच्या लोंढे भारतात दाखल होतील. लोकशाही प्रस्थापित न होता बांगलादेश जास्त काळ लष्कराच्या अंमलाखाली राहणं धोक्याचं ठरणार आहे. आताच तुरुंगातून सुटलेल्या बांगलादेश नॅशनल पार्टीच्या खालिदा जियांची भूमिका भारत विरोधी राहिली आहे. खालिदा जिया यांना बांगलादेशातल्या कट्टरतावाद्यांचा पाठिंबा आहे. बांगलादेशात भविष्यात खालिदा जिया जर सत्तेवर आल्या तर भारतासाठी ते एक मोठं आव्हान असेल.
त्याच्यावरती आरोप केले गेले होते, त्याला दहशतवादी म्हणून घोषित केलं गेलेलं आहे आणि त्याच्यावरती जी आसाममधली उल्फा सारखी संघटना आहे, फुटीरतावादी संघटना आहे, उल्फा संघटनेच्या नेत्यांना शस्त्रास्त्र पुरवण्याचे आरोप हे खालिदा जियांच्या मुलावरती केले गेलेले आहेत.
बांगलादेशात जे अराजक माजलंय त्यामागे चीन असल्याचा आरोप होतोय. अस्थिर राज्यांमध्ये शिरकाव करायला आणि भारताविरोधात चिथावणी द्यायला चीन टपूनच बसलाय. भारताला इतके अस्वस्थ शेजारी परवडणार नाहीत. त्यामुळे बांगलादेशातल्या उठावानंतर भारताला आता नेबर फर्स्ट म्हणजेच शेजारील देशांना प्राधान्य द्यावं लागणार आहे.
मालदीवमध्ये मोठ्या प्रमाणावरती भारतीय मालाला खूप मागणी आहे, त्यामुळे भारतीय मालांवरती बहिष्कार टाका, भारतावर बहिष्कार टाका, अशा प्रकारची मालदीवमध्ये चळवळ सुरू झाली आणि त्याचं लोण दक्षिण आशियात पसरलं. त्यानंतर अशाच प्रकारची मागणी बांगलादेशमध्ये केली गेली साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये, आणि भारतावरती बहिष्कार टाका, भारतीय मालावरती बहिष्कार टाका, अशा प्रकारची मागणी केली गेलेली होती. आणि हे लोन नंतर नेपाळमध्ये पण पोहोचलेलं होतं. त्यामुळे भारताला निश्चितपणे काळजी घ्यावी लागेल आणि विशेष म्हणजे त्यांना ते चीनच्या विळख्यामध्ये सापडणार नाहीत या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं भारतासाठी गरजेचं असेल.
दहशतवादी कारवायांना खतपाणी घालणारा पाकिस्तान, भारताची जमीन बळकावण्यासाठी टपलेला चीन, अस्वस्थ असलेलं अफगाणिस्तान, श्रीलंका आणि म्यानमार, त्याचबरोबर चीनच्या प्रभावाखालचं नेपाळ, भूतान हे सगळेजण, तसंच भारताची व्यापारी कोंडी करू पाहणारा मालदीव असे कुरापतखोर शेजारी भारत सहन करतोय. त्यात आता बांगलादेशनं भारताचं टेन्शन वाढवलंय. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.